आमसऱ्याला आम्ही शिवार्या भाऊ.
आमच्या नाही भाऊ, शिवार आहे.
तर आता आम्ही ना हां आता आम्ही ना थोडा टाइम खेकडा धरायला जाऊस.
अटे आमच्या वाय जवळ
पहिलं आमना मामा पण फिरी म्हणे आपण आहे, कारण की तो आम्हाला भयान सपोर्ट दे. अंगे तंग पैसा लागतात आम्हाला तो टाकी दे, भरपूर काम करतो आमना. देखल्या भावसन तो तर तो तो काम करा ना हे पीक ना एक नंबर. ते ना खेळ पडायला दुकान बी आहे युनियन बँकन बाजूला.
युनियन बँक बाजूला
काय काम राहणार तर त्याला सांग द्या बिंदास तुम्ही.
तो ना ई पीक ना काम कराय ना, म्हणजे मोबाईलवर नोंदी राही ना तो. पंखे सांग चला खेकडा धरायला जाऊ तर काय सांग तर तंग देखा शिवाऱ्यानं धरण त्या डाम आता खेकडा धरायला जाऊस.
ही पीक हा त्याला खेकडा धरायला चालला. हां तुम्हाला देखाडूस.
अहो पंकज भाई अहो गवत म्हण चाल ना, कारण की केकडा गाठायला ते तीड गवस ना पड, तीड गवशी राही ना होते का मग बंगले साईडला गवशी राही ना तो चांगली साईडला चालता चालता त्याला पंख्याला तीड आथडी घ्या. मग काय एक पंख्याने एक कदम डायरेक्ट डाय मार देईल देखा तो.
हो देऊ शकतास तीड काय हवं बे.
पक्का टाइम लागणार आम्हाला गवसाला.
आता आम्ही जायला ना पाणी प्यायला, ती डायरेक्ट एकदम खतरनाक जगावर अट खाल खाल एक जिरा होता ना, तर आम्ही जायला ना दोन्ही दोन जण अट देऊ शकतात. बारीक सा थोडं म्हणजे धरण बी सांगते आम्ही, पण बारीक पाणी सा सहाशे राहिलो बुवा खड्डा.
पाणी साशी राहिलं खड्डा मग
मग अडट खाल खाल जे भाऊन देखील जिरा व बुवा अट बुवा आपी जाऊ बुवा या सांगितलं ना तो बने तो मग आता जाणार पडेल आपल्याला. आणि देऊ शकतास एवढा आता जिरा भेट जायला आपल्याला. तो आता काय पाणी पिल देऊ शकतास तुम्ही. आदिवासी संस्कृती त्याच पाणी पिता पिऊ देऊ शकतास आता तुम्ही. आता तो काल बशील पण हात बीत देईल तो बघा संस्कार आहेत त्याला देऊ शकतास. तू आता बशील आहे ना, पण ती टोपी का ती मध्ये पडी जा काय तू पाणी पिला ना जय भाऊ. देऊ शकतास तो निजी जायलो डायरेक्ट झोपिंग अंडरग्राऊंड पाणी पिला ना तो देऊ शकतास एक नंबर पाणी पे आपलं.
जर आम्ही वावर मग काम करायला जायला राही ना तर मग काय दिवसभर पाणी प्यायला आम्हाला जिरावर जाणं पडे ना. आणि जिरावर ना पाणी एवढा गोड लागा ना तुम्हाला काय सांगू, फिल्टरपेक्षा भारी लागा आकू. चला तर पंख्यांना पाणी पिवाय घ्या. अहो पंख्याने धरेल तो तिडू. तर आम्ही जागावर आता केकडा धरणार हो. पंख्या पहिलं उतरणार हो.
आता जायला ना मग केकडा धराला बरं, मग केकडा देखू बरं पहिलं.
भाऊसन केकडा देखा ना पहिला.
का पंक्याचा गौशी राय ना दगडाश खाले. जो पंक्या तीड धरला होता तो आता काठीला बांधी राय ना. म्हणजे काय हवं तर का काठीला बांधिनी ना आपण नाव टाकले ना तो मग केकड बरोबर काय त्याला धरायला जाणार, तो पकड धरायचा मग केकड ती. तुम्ही देखू शकत राहणार की पाणी काय वायर आहे ना. आणि या काट्यावर त्या तीडला बांधाने जी काठी रा या काट्यावर तीड बांधता.
हे ब्लॉग बनवतो
चला आता पंख्यानं तीड बांधायला घेऊया काठीला. आता आपलं गारणा पडेल. चला
बना मॅट लवकर.
लवकर भारी राहणे. हमारे पंकज भाई ने पकड़ लिया है, देखो हमारे को
छोटा वाला केचवा
पहले सिगरेट सापडेल
ते बी एकदम प्रेमाने गेला.
प्रेम. देखा तीड आहो केकडी गाराना. तर मग आता पंख्या ना पुऱ्या ना वखरे वखरे गवशी राय ना केकड साला. एका केकड बिकड तर सापडणे पडणे तर पुरा गवशी राय ना. काठी बिटी उपट टाकणार.
असा पुढे लागेल होतो देखू शकतास. आता मी आठवणी आहे अंगवर जाऊस. तुम्ही देखील आमना व्हिडिओ, काहीच वांदा नाही. आता आता आम्ही सुरुवात करेल ब्लॉग बनवायला. हवा हवा आपला एडिटर जयेश भाई.
हो ना, पहिल्याच ब्लॉक
दगडी
भाऊसन आपण आता केकडा धर ना, पण आपल्याला आता पाणी माफी उतरेल होतं की आपल्याला आता केकडा आतडता का नाही ते आता आपल्याला समजेल बरं.
दाखवू शकता,
पुढं पुढं जाईने
दिवड्या.
काय बघू शकता.
आपी आता केकडा शोधू बरं. पुढं घ्यावं आता आपण जयेश भाऊ बी आपला साईडला जे कॅमेरामॅन.
आमनी भाषा तिकडे सांगता, तुम्ही भाषा काय सांगता तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
आपण आता केकडा शोधी राहणार, पण आपल्याला काही केकडा आतडी नाही राहणार. म्हणे एक हात मानी गरम बी व तर मी आता केकडा धरायची कोशिश करू शकतो, पण केकडा मला दिखी नाही राहणार, तर मी कशी काय केकडा धरील बरं तुम्ही सांगू शकतास. कारण की आपण खालून जायलो जर पण आपल्याला केकडा आतडी नाही राहणार. म्हणे जर आपण बघू बरं केकडा आतडतील तर बरं धरू.
पावसाळ्यात केकडे देखू आपली आणि मग
आता अजून आपण पुढं पुढं पाहून तर जाऊ बरं, केकडा आतडतील तर आपी धरू.
हात टाका थोडं थोडं आपण ठेवा बी तो बी त्या खालून दगड खालून काय बी निघू शकतं. बनेट काय दगड खाल काय बोल नाही.
आता हे देखू आपी. हम्म हम्म यो खाला काय हुआ नाही आता. हा यो खाला.
हम्म. बोल.
हो, दगड खाला तर वाटी राहिली मला केकड. चला बरं, आता आपी बारीक बिरीक केकडी धरू. एक शकतात बाबा तो केकड एक बाय.
अटन केकर पै जायले डायरेक्ट.
ती पंख्या डॉन पण पै गय. तिकड गई तर क गई किधर गई? मौसम बारीकच होती.
त्या मासा पण केकर पै जायला होती. आता ती पंखे पुरा गवशी राही ना.
पण काय आतडी नाही पडली.
ती आतडी नाही राहिली पंखे डॉनला. तुम्ही देख शकत आहे. जाऊ द्या आम्हाला किती पंखे डॉन सांग रे ना जीवन दान दिली ना म्हणा. आता दुसरी दगड देख जा.
तुझ्या खाल काय होत नाही भाऊसन. चला या वर पक्का एवढे दगडी बातड्या पक्का भाऊसन बनला किती बापा चांगला दिखाव नाही, पण काय करशात, या खाल नाही व. चलो.
चला, सापडत नाही एवढं केकड.
बसून आपण अजून एक तिला तरी झालं ते ना पाय बी बठा तोटाय देव आणि त्याला आपल्या घरी खिसा टाकलो, म्हणजे आपण जर नंतर लागणार मग आपण खिसा म्हणून काढता येईल, बरोबर. दगड तरीच बसेल खाल काय केकड नाही व. चलो, आगे आगे बढ़ते रहो.
तर तुम्ही आता देखील राहण्यास आम्ही कव ना केकडासाला गवसासाठी पुरी मेहनत कराय ना, पण काय केकड काय सापडे नाही. एक दोन दगडाच्या माना पुरा दगडाच्या खाल्लं गवशी राहणार. केवढा दगडा देखाय घेवाय तुम्हाला देखील वयात पावसाने डेडकी देखा.
ले.
भाऊसन आता आपण ना जयेशकडे केकडी धरायला देईल शेतगरण. तो आता काय करी, तो का गारी राय ना केकड, पण ते केकड तटे शेकाने नाळ मग ते नाही सांगता यावं, पण तो गारी राय ना म्हणजे केकड तर होई जाय वाटी राय ना मले अशा वाटी राय ना.
निगेटिव्ह निगेटिव्ह नको.
तो आता केकड धरी राय ना खाल्ले नाळ मग तो टाकना गरण. तो आता केकड धरा मशे अशा वाटी राय ना माले. लवकर ले रे भो, लवकर धर रे भो केकड फटाफट. हा तो गारी राय ना शेतीने मेहनत जारी है. जल्दी नाही ब्रो, तर केकडच नाही होती ब्रो. या वाटी राय ना मला, या तर वाटीच राय ना. तो आता दगडा उकलं का काय अशा वाटी राय ना मला. दगडा तर तो उचलेलच, उचल रे लवकर लवकर उचलणार आहे. हा उचलतोय. हा तो छोटे छोटे दगड उचलतोय आता. मग बघू बरं त्याला केकडी हातडतील का नाही हातडत, बघू बरं आपण बघू. काय रे सापडतायत का
नाही रे.
बघू बरं आता एक साईडला.
तर मला केकड आथडी जायला पण एवढा जगत ती बारीक केकड सापडणे म्हणजे सांगायला की आता पिल्लूच व. तर आता माना विचार चालू की आपे पिल्लूला सोडी देऊ, तुम्हाला काय वाटतं? तर माना विचार त्यावेळेस मग पंक्याला सांगणार, पंक्या त्या सांग राय ना सोडी देऊ. मग काय मग सोडी दे ना मग ती केकडला.
भावसनी या देखा मेंढ्या बेटी लागेल. हे देखा मेंढ्या सर आहे ना तटा एट आम मारे ना केकडी तिथं देख. आखो एक बारीक केकडा आतडी जायला त्याला, पण तो बी ती पाडू शकतं. मला माहितीच होता तो पाडीच दिला या म्हणजे, पण ती केकड बी पै जायला.
टाइमपास.
भाऊसन तो देखा गाडी ना केकड
पावसानं केकड माहिती मोठीच वाट आहे ना मला.
मायनेर कड लय ना मग
आता आपलं गारू
गारा ना जयेश भाऊ मग काय रिक्स लेत नाही भाऊसन. भाऊसन तो देखा गाडी राहणार केकड, ते देखा ई राही केकड थोडी थोडी
तिकडे गई तर मुशी थांब थांब थोडंफार तर
लय माप देस का माप देस का तो भाऊसन तो देखा गाड्या ना माग पुढ ना थोडासा.
केकड टाका.
पंख्या दगडा सावना पुढं निघ जायला दगडावर उभा देखा तो पुढे तो केकडा गवशी राहना तो आता जाय राहना पुढं, पण ते काय आम्हाला काय केकडा आतडी नाही राहणार.
हो देख शकता तो आता केकड सोडी राय ना, कारण की आम्हाला आता एकच केकडा आतडी होती बिचारीला आम्ही सोडी दे जाता नेक्स्ट टाइम.
नाही का एक केकडं
हा केकडा.
तर मग आम्ही ते केकडला सोडले नाव शिवाराना धरण व गोडा भरेल दिख ना तुम्हाला. तर आम्ही केकड धरायला गेला काय केकडा आतडणार नाही. मग निघू ना तो मने मामा का देखा काय चारा वय राहना तो देखा मने मामा तो आपला हायकर राहना. आता पाणी भरायला दौडेला आम्ही. मग तो आपी पहिलं जिरा पाणी पिजेल का नाही तेवढं तो पाणी भरायला जाईल. तो तंग या आपल्या वावरात या आपला बलगात तुम्ही दिख राहणार या बलगा काय चर राहणार तव्या आणि गोऱ्या या आम्ही बलगाचा नावात आम्ही बलगासाला पुरा जीव लावजं. तुम्हाला चारण पेंड्या दिखत वयात आमना मगन बाबान त्या एवढ्या कापिटा येल्यात आणि आता त्या आम्हाला वावनात आमनी मिनाया आता रची राही ना पेंड्या ते देखा एक एक पेंड्या काय मोठल्यात. आको जी रचेल पेंडी होती ती आता म्हणा बाबा बांधी राही ना बांधाना म्हणजे काय बांधाना पुरा कसल्यान बांधणं पड काय म्हणजे की ली जाताना सुटायला नको. पुरा कसल्यान बांधवता मान मगन बाबा. देख तुम्ही देखी राहणार काय पाय ठेई ठेईनी कशी राहना कसं ना आता म्हणजे पुरा दाबीने पुरा बांध जोर मग बांधायची. आता मला लिजाना पडेल ती आता मार चढू दिल तो.
हो आता आमना जयेश भाऊ देखू शकतास तुम्ही काय पेंड्या बाहेर आहे ना बेकार वावा बरं का तो पुरा शेतकरी ना पुऱ्या होत आहे तो डायरेक्ट बेकार वावत आहे काम पुरा शेतकरी म्हणजे पुरा शेतकरी होत आहे कामी आहे. आता आमना मनी आवा बी ना वावाला ते तू फक्त तो तो तीनच पेंड्या लिहू ना त्याला पुऱ्या जड लागत्या काय बनतो तीनच पेंड्या लिहायला बनीशी आता.
बातच गलत डायरेक्ट.
आणि आता आता आम्ही टेक्नॉलॉजी करासाठी
मने आणि पंख्याने काय आयडिया गवशी काढा म्हणजे टेक्नॉलॉजी की ते साला जेणेकरून एक एक पेंड व्हावा प्रकट आहे होता. मग त्याशी डायरेक्ट मजार उभा राहिनी तंगन मनेवा फेक तव तर पंख्या अंगण फेक पुरा देशनी पुरा मजा मग द्या पुरा मस्ती मग या त्या द्या परा खेळ आहे ना त्या त्या बट्टा पेंड्या अंगण तंग फेकी राही ना त्या टेक्नॉलॉजी बोलते ना वैसे हीच.
वय गे बुवा आता आमना बट्टा कामा. तर आज आमना बट्टा काम होई जायलं, चारा बिरा कापाय ग्या, रचाय ग्या, गाडाम भराय जायलं. तर आम्ही आता येलो आमसऱ्या आमनी वावर मग. तर या मना म्हणे मामा आवा काय टोळाय ना देखा तुम्हाला बोरबाजी आवरात माहीतच होयात.
काय नाही, आवळा मला पुरा आवडता पण आमना मन्या बी खायरा ना आणि मै बी खायरा ना. आता मै तोडी लेव पहिलं खिसामं बी टाकी लेव. मग आता मग फाटीला वडता वडता मग आपण फाटीच तुटी जायला होत. आता आपण जय दादा काय बोलेल नाही काय नाही आपण सांगता येत नाही. आता मग फाटीलेच नाही अंग हिराय ना. मग मस्त फोटो बिटो काढू तेच नाही आरी.
आता आम्ही जाऊच घर, कारण की आमना बट्टा काम होई जायलं. आता आमना कावाना बी बोरबाजी आवा तोडाय जायलं. अहो पंख्या राजाने डायरेक्ट बोरबाजी आवा डायरेक्ट फाटीच मोडली देखा तुम्ही दीक्षिकर कया कया बारे आवा.